सुबोध सर, जसं मी म्हटलं, तो बी सबसेट वाला क्वेश्चन, रोमॅन्टिक टेल्स तुम्ही करता आणि प्रत्येक वेळेला काहीतरी वेगळं सादर करता, त्याच्यामध्ये पण आम्हाला छटा दिसतात. यामध्ये हे करताना काय वेगळं चॅलेंज तुम्ही स्वीकारलं की ही फिल्म मला केलीच पाहिजे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिग्दर्शकाची सिन्सिअरिटी. मला असं वाटलं कुठलाही डिरेक्टर तुम्हाला जेव्हा नरेशन देतो गोष्टीचं, तेव्हा त्या प्रोजेक्टबद्दलची, त्या सिनेमाबद्दलची आस्था त्याच्या डोळ्यात तुम्हाला दिसते. कारण काही असतात जे प्रोजेक्ट बनवत असतात, ज्याच्यात मला इंटरेस्ट नसतो, पण काही असतात ज्यांना सिनेमा बनवायचा असतो, ज्यांना एक गोष्ट सांगायची असते मनापासून लोकांपर्यंत. आणि आलोकच्या डोळ्यात मला ते दिसलं. मला तुकारामच्या काळात आलोक माझ्या डायरेक्शन टीममध्ये होता आणि तुकाराम करत असतानाच त्याच्या डोक्यात ही फिल्म होती आणि त्याला ती करायची होती. आणि बरीच मेहनत त्यांनी त्याच्यासाठी घेतली, अनेक लोकांना तो भेटला. फायनली ती फिल्म होतीये म्हटल्यानंतर मी त्याच्याबरोबर असणं मला माझं कर्तव्य वाटलं. आणि मला नाटकामध्ये दोन पात्री नाटकं केली आहेत मी, व्यावसायिक किंवा प्रायोगिक लेवलवरती, पण सिनेमामध्ये दोन पात्री सिनेमा, त्याच्यासाठी असलेली गोष्ट, त्याचं विजन आणि त्यांनी जमा केलेली टीम, या सगळ्या गोष्टी इतक्या सुंदर पद्धतीने जुळून आल्या की तुम्हाला हा सिनेमा सुरू कधी होतो आणि संपतो कधी कळत नाही, इतके तुम्ही त्या दोन्ही कॅरेक्टर्स बरोबर अख्ख्या सिनेमावर राहता. आणि ह्याचं पूर्ण क्रेडिट हे दिग्दर्शकाचं आहे, रायटिंग टीमचं आहे आणि त्याला साथ देणाऱ्या संपूर्ण टेक्निकल टीमचं.
आणि नाचताना तुम्ही दिसताय आणि कुठेतरी तो रिलक्टन्स आहे, तो रिलक्टन्स ऑफकोर्स कॅरेक्टरमधून येतो, व्यक्तिरेखेतून, आणि नंतर तुम्ही पार्टिसिपेट पण करताय. तो हा जो गेम होता की पार्टिसिपेट करायचं त्याच्यामध्ये, त्याच्यात सहभागी व्हायचं नाही व्हायचं, त्यामुळे कोरिओग्राफीमध्ये मजा आली की त्याने चॅलेंज वाढवलं?
मला मानसी नसती तर मला खूप सोपं गेलं असतं, कारण ती इतकी सुंदर नृत्य करते आणि मी तिच्या नृत्याचा अनेक वर्षांपासूनचा चाहता आहे. त्याच्यामुळे जसं काही काही लोक काम करायला लागले ना की आपण विसरतो, जसं आमचा सतीश तारे नावाचा मित्र होता, तर सतीश तारेला काम करताना बघून आपण आपलं काम विसरून जातो, आपण त्याच्या प्रेमात पडतो, आपण त्याचं काम बघत राहतो. तशी मानसी आहे की तिचं नृत्य बघताना आपण विसरून जातो की आपण पण याचा एक भाग आहोत छोटासा. आणि तसं झालं तर पण फिरोजमुळे सुनील सर होते आणि एका दिवसात आम्हाला ते गाणं संपवायचं होतं, त्यामुळे जबाबदारी पण होती. आणि दुसरी गोष्ट मला असं वाटतं की आता 25 वर्ष मी काम करतोय, ही 100वा पिक्चर आहे माझा, तर इतकी वर्ष काम केल्यानंतर
अरे वा.
काय काय राहिलंय करायचं, तर डान्स असलेला चित्रपट नाही घेऊन आलं कोणी माझ्याकडे. मला काय आवडलं नसतं का, पण कोणी तसा विश्वास नाही दाखवला, मी कधी नाही दाखवला. तर मला असं वाटलं की आता चला, आता उरलेला जो राहिलेला काळ आहे त्याच्यामध्ये आता आपण काय राहिलंय आपलं करायचं, काय शिकायचं राहिलंय, तर ते करून बघूया. आणि मला असं वाटतं की फिरोजने मला खूप कम्फर्टेबल केलं, मानसीने खूप कम्फर्टेबल केलं, आमच्या आलोकने खूप कम्फर्टेबल केलं आणि सुनीलजींनी त्यांच्या चेहऱ्यावरून असं काही दाखवून दिलं नाही की मी चुकतोय, त्यामुळे कॅमेरा सुद्धा माझ्या बरोबर होता. तर मला असं वाटतं की सगळ्या गोष्टी खूप सोप्या गेल्या.
डान्सची फिल्म आली पण ती एकदम ड गटातली आली, डी ग्रुपमधली, म्हणजे कठीण होतं हे सगळं करणं. मानसी, तू काय म्हणशील? म्हणजे सर म्हणतात की डान्ससाठी दडपण नाही आलं because you were there and of course Firoz sir were there, पण तुझ्यासाठी दडपण येतं when you are opposite Subodh Bhave?
हा, because non dancer बरोबर काम करताना दडपण आलं सर.
सर्वप्रथम thank you so much आज तुम्ही इथे आलात. माझ्यासाठी खरंच आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. त्याची कारणं भरपूर आहेत. कारणं काय काय आहेत हे तुम्ही आज स्टेजवरती बघत आहात. Coming back to your question, obviously सुबोधबरोबर काम करणं ही एक स्वतः भावली आहे, तुम्हाला माहिती आहे का? आणि ती भावली मला ऑलरेडी मिळाली. माझ्या कॅरेक्टरबद्दल सांगायचं झालं तर अनेक वर्षांनी मी एक चित्रपट घेऊन येते. लोकांनी मला सगळं करताना बघितलेलं आहे. म्हणजे मी चित्रपटही केले, कारण मी पदार्पण चित्रपटातून केलं होतं. मी मालिकाही केली, मग मी परीक्षक म्हणूनही बसले, मग इव्हेंट्सचा जो काही <laughs> एक एरा होता त्याच्यातसुद्धा मी थिरकले. महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेर किंवा भारतात काय किंवा भारताबाहेर सगळ्याच्या मनावर राज्य करण्याचा जो काही एक विडा उचलला होता मी, ते सुद्धा करण्याचा प्रयत्न केला. तिथपर्यंत अजून पोचलेली नाहीये, माफ करा. पण जर नृत्य येतं तर अभिनय सुद्धा येईल, कारण माझ्या अभिनयाने मला नृत्यामध्ये मदत केलेली आहे आजपर्यंत, असं मला तरी वाटतं वैयक्तिक. तर चित्रपट तसे माझ्या वाटेला आलेही नाहीत आणि जो आला तो असा आला की जो दोन पात्री होता. आणि इतकी गोड प्रॉमिसिंग टीम आहे, म्हणजे मला खरंच कौतुक मला करायचं आहे संपूर्ण टीमचं. म्हणजे ह्यांच्यामध्ये एक वैशिष्ट्य असं आहे जे मी अगदी अनुभवलंय ॲज अ कलाकार, की ते सगळे ना एकजूट आहेत. Everyone is supporting each other आणि ते तसेच काम करतात. आणि अशा टीममध्ये काम करायला खरं तर कोणताही कलाकार धडपडेल. हां, तेच ते. सो त्याच्यानंतर मला जी व्यक्तिरेखा मिळाली, जसं मी म्हणाले की मी खूप वर्षांनी चित्रपट करते, तर एक कलाकार म्हणून ते डायलॉग्स हवे होते, तसं प्रेझेंटेशन हवं होतं. सो जसं माझं नाव आहे व्यक्तिरेखेचं नियती, तर मला असं वाटतं नियतीने मानसीला चूज केलं, नियतीने नियतीला चूज केलं, म्हणून ही व्यक्तिरेखा माझ्याकडे आली.
वा वा
आणि त्याच्यानंतर जास्त दडपण होतं ते म्हणजे सुबोधबरोबर काम करायचं, कारण खरंच तो एका गुरुसारखाच आहे. He is very supportive. खूप कम्फर्टेबल काम आम्ही केलं आणि कुठेही दडपण नव्हतं तर नाही, आम्ही खूप दडपण घेऊनच काम केलं. खूप सिन्सिअर काम करणारी आहे मी स्वतः. सो माझा सहकलाकार पण तसाच आहे. सो त्याच्यासाठी त्यांनी माझ्याबरोबर पुन्हा काम करावं हे मला प्रूव्ह करायचं होतं खरं तर, <laughs> की हां म्हणजे मी काम करू शकते, मी अभिनय करू शकते, असं काहीच नाही, मी अभिनयातूनच आलेली आहे. पण कुठेतरी माझा डान्स इतका ओव्हरपॉवरिंग झाला होता की चित्रपटही येणारे तसे येत होते आणि आता अभिनयाचा चित्रपट आला, त्यामुळे दोन पानी डायलॉग्स मिळाले मला, मला तसं प्रेझेंट केलं गेलं. सो एका कलाकाराला अजून काय पाहिजे?
वा. रोहित, तुझ्यासाठी प्रश्न. जसं आम्ही म्हणतो तिची जी खनक आहे तिचे एकदम ती जाणवते, ती एकदम काय म्हणतात त्याला, पॅल्पेबल आहे थ्रू आउट the film. तर हे म्युझिक कंपोज करताना अपार्ट फ्रॉम स्टोरी तुझे जे लीड पेअर आहे आणि एकूणातच होप देते, होप इन्स्पायर करणारी फिल्म आहे, आशा देणारी फिल्म आहे आणि कुठे ना कुठे नंतर ती मिस्ट्री, तो ट्विस्ट, तर हे सगळे एलिमेंट्स लक्षात घेता म्युझिक त्याच्याबद्दल आजूबाजूला डिझाईन करणं आणि तसंच ते सादर करणं, काय चॅलेंजेस होते?
No, it was genuinely challenging. खूप एकतर युजली आपल्याला सिनेमांमध्ये वेगवेगळे कॅरेक्टर्स, मग त्या कॅरेक्टर्स बरोबर येणारे इमोशन्स आणि मग त्या इमोशन्सवर म्युझिक बनतं. बट इन this film जेव्हा मी पहिल्यांदा स्क्रिप्ट ऐकली आलोक सरांकडनं आणि आमचं असं झालं की दोनच कॅरेक्टर आहेत, सुबोध सर आणि मानसी, हे दोनच लोकांची स्टोरी आहे. सो आमचं असं झालं की या अख्ख्या सिक्वेन्सला जर म्युझिकने धरून ठेवायचं असेल तर what can we do? तर एकतर I had big help from Alok sir and the script writing part plus Shrey sir, कारण ना विजन खूप क्लिअर होतं की म्युझिकली काय काय हवंय, की रोमॅन्टिक सॉन्ग हवंय तर मग ते कितपत रोमॅन्टिक असलं पाहिजे, ते कुठल्या पद्धतीचं रोमॅन्टिक असलं पाहिजे. They wanted one hope असलेलं गाणं जे आत्ता आपण परफॉर्म पण केलं इकडे. सो त्या गाण्याला मला स्पेशली खूप जास्त मजा आली, कारण ते गाणं एकतर माझं पर्सनल फेवरेट आहे फ्रॉम the album आणि अभिषेक खणकरने खूप खूप जास्त मदत केली अख्ख्या प्रोसेसमध्ये, कारण त्यांनी लिहिली आहेत गाणी सगळी. So because of Abhishek, Alok sir, Shrey sir आणि म्हणजे आमचं काम आम्ही पहिले केलं. सो नंतर शूटला अजून मजा आली आणि मग शूट बघितल्यानंतर जेव्हा आम्ही फायनल प्रोडक्शन करत होतो तेव्हा because of what we have seen on the screens अजून मजा आली की त्याला अजून एनहान्स करायला पाहिजे, अजून छान करायला पाहिजे. So it was a great experience and I am just grateful की I could do this आणि I hope लोकांना आवडेल.
एक वो शब्द वापरला सिनेमा, ते म्हणू शकले असते मूवी, पण त्यांनी शब्द वापरला सिनेमा. तुमचा हा सिनेमाच आहे, तुम्ही चित्रपटगृहात घेऊन येत आहे आणि खऱ्या अर्थानं सिनेमासाठी असलेले फॅक्टर्स सगळे इथे दिसत आहेत. काय म्हणाल याच्याबद्दल, मराठी सिने सृष्टीबद्दल एकंदरीत ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या स्टोरीज हाताळल्या जात आहेत, जिस तरीके के अलग अलग सब्जेक्ट आपके सामने आ रहे हैं, प्रेजेंट कर रहे हैं, और मराठी सिनेमा की जर्नी ओवरऑल और आपका कंट्रीब्यूशन थ्रू this film, क्या कहेंगे उसके बारे में?
आपके बहुत सारे प्रश्न है ना एक साथ में. देखिए, मराठी सिनेमा की जो जर्नी है तो मराठी सिनेमा, भारतीय सिनेमा के तो जनक दादा साहब फाल्के हैं, वी शांताराम जैसे निर्देशक जिनको देख के हमने ना फिल्म बनाना सीखा है. तो आज मैं बहुत खुश हूँ कि उसी सिनेमा इंडस्ट्री में मी माझी आहे ना पहिली चित्रपट सिनेमा घेऊन येतोय आणि मला अभिमान वाटतोय की या चित्रपट मराठीत सुबोध बरोबर, मानसी बरोबर घडलेला आहे. कारण की हा एवढा चॅलेंजिंग सिनेमा आहे. 20 वर्ष मला लागले याची कथा तयार करताना आणि संपवून, आणि 15 वर्ष लागले मला करेक्ट प्रोड्युसर शोधताना.
20 वर्ष.
सगळे प्रोड्युसर आहे ना यायचे, स्टोरी आहे ना, कथा अरे मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे, पण आहे ना करू शकत नाही. फंड कधी हा देतो देतो देतो, वर्ष गेले, वाया गेले. पण मी पण आहे ना होतं की करेल तर बरोबर करेल, नाही तर नाही करणार. ते मराठीत म्हणतात ना, खाईल तर तुपाशी, नाही तर राहील उपाशी.